कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
रीमा, रीमा, रीमा,
आ बाबा, मला त्रास होतोय डोळ्यांना. आ आ बाबा, माझे डोळे चोंबतात खूप जोरात बाबा. आ, माझे डोळे चोंबतात आहेत बाबा.
घाबरू नकोस बाळा, काही नाही होणार तुला.
माझे डोळे चोंबतात आहेत बाबा.
मग मला जे काही करायचंय, माझा जीव घ्यायचा असेल तर जीव घे, पण आमच्या पोरीला सोड.
देणार, तुला शिक्षा देणार. याचक आहेस तू या शतग्रीवचा, आणि शतग्रीव त्याच्या याचकाची इच्छा पूर्ण करतोच. तुला मृत्यूदंड देणार, मृत्यूदंड.
काय ग, काय झालं? आ, बघू, धर मला धर.
आ
आ, ठीक आहेस?
चला.
सात सात वर्ष लागली तुम्हाला स्वीकारायला आणि ही सात वर्ष मी तुम्हाला खूप त्रास दिला, खूप वाईट वागले मी तुमच्याशी, दुसरेपणाने बोलले. मी का वागले असं? पण जेव्हा तुमचं सत्य कळलं, तुम्हाला स्वीकारलं आम्ही, आणि तेव्हा केदार आला आणि पुन्हा मोठे गैरसमज झाले. किती तिरस्कार केला हो मी तुमचा. पण तुम्ही तुम्ही या घरासाठी स्वतःला गोळी मारून घेतली. एका क्षणात आमच्यासाठी स्वतःचं आयुष्य संपवलं. ते मोठ्या मनाच्या होता हो तुम्ही मैथिली ताई. एवढं मोठं मन मला का नाही दाखवता आलं? का नाही मी तुम्हाला समजून घेतलं? का नाही मी तुम्हाला मनापासून स्वीकारू शकले?
काकूजी, तू रडू नकोस ना. तू रडलीस तर मला पण रडू येतो. आजोबा बघा ना, काकू आजी किती रडते.
भाऊजी, मी खूप वाईट वागले हो त्यांच्याशी. मी जे काही वागले ना त्याचा आयुष्यभर पश्चाताप करणार आहे. मी का नाही समजून घेऊ शकले त्यांना?
खरंय,
आपण मैथिलींना समजून घ्यायला उशीर केला. सात वर्ष फक्त नेत्रा त्यांच्याशी नीट वागत होती. त्यांचा चेहरा रुपालीसारखा दिसतो हेच आपण मनात ठेवून होतो.
आणि ही गोष्ट त्यांनी कधी नेत्रालाही सांगितली नाही.
आणि त्यांना माहिती होतं की आपण त्यांचा तिरस्कार करतो, पण ते आपल्याशी नेहमी चांगलंच वागले. घरातल्या माणसांना माया लावली, जपलं.
त्यांनी त्यांचं अख्खं कुटुंब गमावलं, पण पण त्याचं दुःख आपल्याला कधी जाणवू दिलं नाही. त्यात आपण त्यांच्याशी असं वागत होतो, त्यांना किती त्रास झाला असेल.
आणि आता तर त्यांनी या घरासाठी खूप मोठा त्याग केला.
भाऊजी, आपलं सगळं चुकलं, सगळं चुकलं. आपण नेत्राचं ऐकायला हवं होतं. आपण नेत्राचं ऐकलं असतं ना तर ही वेळच आली नसती.
आता एक गोष्ट कटाक्षानं ठरवूया, यापुढे नेत्रा जे काही सांगेल ते सगळं ऐकायचं, कारण नेत्रा या घराचा विचार करते, या घराच्या भल्याचा विचार करते.
भाऊजी, ने- नेत्राचा फोन आला.
नाही अजून.
रीमा, केदार आधी कसे असते? शतग्रीवने काही केलं तर नसेल ना त्यांना?
तुला इथून पुढे कुठली राक्षसी शक्ती मिळेल हे येणारा काळच ठरवेल, पण राक्षसी दृष्टिकोन आणि राक्षसी महत्वाकांक्षा नक्कीच मिळेल. तू या शतग्रीवचा वंशज आहेस. आता हा राक्षसी वंश तू पुढे घेऊन जायचंस. या विश्वात सर्वात सामर्थ्यशाली, सर्वात शक्तिमान व्हायचंस. राक्षसी युग आणायचं. येतंय लक्षात? तू माझं रक्त आहेस. आता तुझ्या हाताने मी या सगळ्यांच्या नरडीचा घोट घेणार.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.